फनी रिव्हेंज रील बनवणार आहे मी आता ओवी बरोबर. ठीक आहे, आलो.
एवढं सगळं घातल्यावर कसं कळणार?
तिच्या आईचा हा दुसरा भेटला. बाजू ज्युपिटरने उडवीन. आपल्या three A three B Raj Vaibhav N X building मधल्या मुलींबद्दल खूप कौतुक वाटतं आणि तेवढाच अभिमान सुद्धा वाटतो.
फक्त बोललो त्या क्षणाला त्या लोकांनी किल्ला बनवायला सुरुवात केली.
Good morning, welcome to my vlog. Happy Wednesday. आज वर्क फ्रॉम होम आहे आणि आज जिम काय
बांधून बांधून घेतलं, बांधून बांधून घेतलं.
म्हणून घेतलं आणि आता जिमला जाणार आहे. पण मी मला एक चांगला फीडबॅक मिळालाय, त्याच्यावर मी काम करणार आहे. सो जिमचं आजपासून मी रुटीन दाखवणार नाही, शक्यतो कमीच दाखवेन, कारण ऑब्व्हियसली त्याच्यामुळे व्हिडिओ पण मोठा होता आणि मी तिकडे काय असं वेगळं तर करत नाही. ज्या दिवशी वेगळं करेन, चांगली बॉडी होईल, त्या दिवशी मी जिमचं रुटीनच वेगळं दाखवेन. ओके, सो आता मी आधी डाएट केळी आहे ना, बदाम संपले, बदाम बोलतोय, खजूर संपलं, आता खातो, जिमला जाऊन येतो आणि मग तुम्हाला भेटतो. Okay, bye bye. काल संध्याकाळी पाऊस होता बघ, आज बघ कडक ऊन सकाळीच. होळी, आज आपण रिव्हेंज रील बनवूया, रिव्हेंज रील.
परत मी रिव्हेंज घेणार आहे.
हो, आणि आज ह्यांना पण एंट्री आहे. ह्यांच्याकडे कॅमेरा फिरवला की अशी ओव्हरॅक्टिंग दिसते ना. <laughs> वर्कआउट मध्ये केळी खायची होती, पण केळी जाम कच्ची आहे. आता नको आहे, मी आल्यावर खाईन,
पाणी घेऊन जा एक
आल्यावर खाईन मी.
एक गोट पाणी प्या.
तोंडात तंबाखू आहे तेव्हा ते बोलत नाहीये. मौन कशाला फिरतायत. बापरे. Good morning. आपण फटाके फोडतो आणि बिचारे सफाईवाले त्यांना डबल काम ना. एवढं ऊन, कसं सर्दी खोकला होणार नाही. सकाळी असं ऊन खायचं आणि संध्याकाळी पाऊस भिजायचं. एक दिवस पण व्यायाम स्किप झाला तर असं एकदम अंग गळल्यासारखं वाटतं, कंटाळा येतो, बोरिंग जातो तो दिवस. आज दोन दिवसांनीच व्यायाम चाळीत होतो आणि आता मी बोर करणार नाही तुम्हाला, मी व्यायाम करून घेतो, मग तुम्हाला भेटतो. ओके, आता मी जिमवरून आलोय आणि आता मी नाश्त्याला बसतोय आणि एक फनी रिव्हेंज रील बनवणार आहे मी आता ओवी बरोबर. सो तुम्ही वाट बघतच असाल की ओवी रिव्हेंज कधी घेते, आज ती रील बनणार आहे. सो नक्की माझ्या चॅनलला जाऊन बघा ती. ओके, आणि पहिलीची रील पण बघा ती कशाबद्दल रिव्हेंज. ओके, सेटअप चालू झालाय, विचार करा, सेटअप उचलला होता तो परत लावतोय मी. <laughs> डबल काम झालंय, डबल काम. प्रणिता, आपण पण बनवूया ना एक रील आज, Funny reel.
हा बनवूया ना. हो बनवू.
Husband wife reel पण भरपूर चालतात आणि तू लोकांना तुम्हाला बघायला आवडतं.
हो
हा, बस बस बस, लगे हवा भरू नका.
लोकांना
आता नाश्ता करून घेतोय आणि ओवीला डिरेक्शन सांगतोय. ओवीची मजा येणार आहे आज. ओवीची नाही, ऍक्च्युली मजा माझी येणार आहे. अजून एक रील आहे, बायकोसोबत एक रील आहे. दोन रील करूया आज, टाकूया उद्या. आणि नंतर आम्हाला जायचं आहे एक खास ठिकाणी, ते मी तुम्हाला दाखवेन, ते नंतर बघत राहा. चला, फनी रील शूट करून झाली, भरपूर वेळ गेला, पण I hope मस्त झाली आहे रील.
असं ते आता तुम्हाला बाजारात एकदा आणूया.
मी यांच्याशी बोलतोय. हो, बाजारातच जाऊया आता.
बाकी काय नाही ना.
आम्ही परत आज मच्छी आणायला चाललोय. आज आमची फेवरेट मच्छी बनणार आहे बोंबील. आ जोरात लाग बसली भडकाटात. हे बघ दोघं कसे बसलेत. गेला. आणि ऊन बघा काय पडलंय. या उन्हात आता आम्ही चाललोय बाजारात उमेश नगरच्या. रे सीट तापली आहे ही. ही सीट तापली आहे. ओह बापरे, गरम आहे गरम आहे. गणपती बाप्पा मोरया. आज इथे मच्छीवाली नाही बसली आहे, इथे मच्छीवाली नाही बसली आज. काय बाबा इकडे दिवाळी सांज दोन हजार पंचवीस ॲज युजल भरपूर गर्दी आहे, बुधवार असून पण. त्याचा वायपर बो उभा आहे, बाईकवाला असेल कोण जवळ जाईल तर डायरेक्ट डोळ्यात. काय या उन्हात मच्छी घेणं म्हणजे बापरे. बोंबील दिसतात तर आहे बाजारात. बोंबील वाटा
मागले कसे?
दोन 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 तुकडे करा. ही कुठली आहे? ही कुठली आहे दादा? होय, मटन खा, कुठे मच्छी खातो?
कुठे फिरतोय?
पप्पांबरोबर मच्छी घ्यायला आलो.
एवढं सगळं घातल्यावर कसं कळणार? बाकी कुठे फिरतोय?
मस्त चाललंय असंच. आज मच्छी घ्यायला आलो. काय पप्पा उभे आहेत.
एवढी सिक्युरिटी.
हा मग <laughs> बाकी घरी सगळे मजेत?
बाकी सगळे मजेत.
सगळं मजेत ना? चांगलं आहे.
मी ऍक्च्युली याच्यावर ओळखलो.
<laughs>
हे पप्पा बघितल्यावर कन्फर्म झालं की तू आहेस.
पप्पा बघितल्यावर कन्फर्म झालं मीच आहे ना. काय मच्छी घेतं काय काय घेतं?
बघतोय काहीतरी.
हम्म आणि बाजार जरा जास्त महाग दिसतोय.
आज काय नाही.
ओळखलं?
बरं,
हॅपी दिवाळी, हॅपी.
अरे
अरे रस्त्यात कुठे जायला?
भरपूर दिवस
हा भरपूर. आम्ही काय लांब ना राहतीतच राहतो, सगळ्यांना माहिती आहे. भरपूर दिवस आहे इकडे यायचं का?
आपले आहेत धड कोण एक जागेवर.
हा ते तर आहे, ते तर आहे. बघा नाहीतर दिवाळीला पहिले आपण.
बाकी एकदम मजेत.
हा चल भेटत राहा.
आणि असं बघितल्यावर कोण ओळखेल का मला? मी हे बघितलं तेव्हा कळलं.
<laughs>
नंतर त्याला बोललो पप्पाला बघितलं कन्फर्म झालं.
मग सगळ्या मित्रांना हॅपी दिवाळी बोल इथून. हॅपी दिवाळी सगळ्या. <laughs> हा माझा कॉलेजचा मित्र नरेश आणि माझे बाकीचे पण पंटर आहेत सगळे, पण ते सगळे बिझी आम्ही आता. सो असंच भेटणं होतं. मच्छी घेतली, अभि जाऊया घर पे. तुझ्या आईचा हा दुसरा भेटला, हा दुसरा पंटर भेटला. हा बाजू ज्युपिटरने उडवीन सांगतोय.
आता विषय काढला ना.
आत्ताच विषय काढला यांना. अरे आत्ताच विषय काढला. हम्म तेव्हा पप्पा पण आलेत, पप्पा पण आलेत बघ. युट्यूबर.
बाबा हा.
व्हिडिओ बनवा तुमच्या बरोबर.
<laughs>
अरे काय बोलतो?
काय एकदम मस्त.
काय शुभ दीपावली, एकदम तू मजेत? अरे काय राजू, अरे येऊ ना, आपण बनवूया ना.
मला एकाच व्हिडिओ आम्हाला पण बनवा पिशवी बिशवी
काय राजवैभव,
हा हा ना, बोलतो तर असं जसं रोज भेटतोय.
वेळ असतो का विचारा.
भारी व्हिडिओ बनवा.
राजवैभव सोडलं त्यांनी.
ऐक ना, आताच काय बोलला,
हा
हा
काल तू फोन केला, मी येणार होतो, मोबाईल इथे होता, हे झालं त्याला इथे.
हा हा इथे कारण कारण कारण
अरे नाही, पाऊस पडत होता ना तुझा रोड.
अरे पावसाने काल लय नाही नाही, पण काल टायमावरच असा पडला ना की
हो पाऊस कालच पडलाय, ए त्याच्या आधी मध्ये भेट.
आणि अरे मी ज्याने फोन केला तेव्हा मी खाली गाड्यांची वगैरे पूजा करायला गेलेलो, विचारा
सगळं विस्कटवून टाकला.
हो का?
साडे दहाला.
पोरगी कशी आहे घरच्यांनाच?
पोरगी मस्त, पोरगा झालाय.
हा ए सगळ्यांना दिवाळीच्या शु- अच्छा, अभिनंदन अभिनंदन.
मस्त मस्त.
पोरगा पोरगी दोन्ही
हा बरं आता मग दिवाळी आज सुट्टी आहे? सुट्टी नाही, वर्क फ्रॉम होम. मग तेच म्हटलं, ह्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना दिल्या, म्हटलं आपल्या सगळ्या मित्रांना सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा इथूनच.
इथूनच देतो डायरेक्ट, इथूनच.
इथूनच.
एक दुबईवाला आहे, त्याला पण शुभेच्छा इथूनच. <laughs>
मेसेज कर ना तू. त्यांना त्याला लिहिणार होतो,
अरे तो तर दुबईलाच आहे, तो काय काही संबंध नाही पुण्यात
दुबईलाच आहे ना.
त्याला लिहिणार होतो एवढा बनवतो बरं, इथं आल्यावर एकाच तरी दे खायला.
काय.
हा ना, नाही ते नाही, तो तिकडे आराम करायला येतो. चल चल, ट्रॅफिक होतं आपल्यामुळे. चला भेटूया असं. हा भेटूया, बाय बाय. ए बुकर पुढे का जरा, जरा पुढे का ना. ऍक्च्युली मी त्याला आता बुकर बोललो, पण त्याचं खरं नाव आहे प्रशांत. हे आमची कॉलेजची नावं होती सगळ्यांची.
तो दुबईला आहे पलीकडचा तो.
हो, ओमकार दुबईला आहे. आमच्या सगळ्यांची नावं ऐकायला तर एकदम भयानक नावं होती. ह्याच नरेशला तर नरेशच बोलवायचो. हा जो समोर दिसत होता ह्याला बुकर बोलवायचो आम्ही. अजून एक आहे रातराणी, नंतर एक कल्लू, मला दंताळ्या बोलायचे हे साले हलकट. आणि दुसरा एक होता रुपेश, त्याला आम्ही जाड्यात बोलायचो. हे अशी मित्रांची नावं कॉलेजची. बघूया आता परत कधी भेटायला मिळतंय सगळ्यांना. ओके चला, बाजारातून आलो घरी. इकडं सावळीत लावूया, आता सीट, हिची सीट आणि माझी सीट दोन्ही तापते. ओके सो आता मच्छी आणून दिले पप्पांना. पप्पा मच्छी साफ करतात आणि प्रणिता मच्छी बनवेल. मी आणि ओवी आता खाली चाललोय आमच्या बिल्डिंग मधला किल्ला दाखवायला. लहान पोरांनी खूप मस्त एफर्ट्स घेतले आणि त्यांचा किल्ला तुम्हाला दाखवतो. चला आता आम्ही चाललोय थ्री ए. आम्ही राहतो वन बी मध्ये, पण हा जो किल्ला आहे हा थ्री एच्या मुलांनी बांधलाय. सो तिथे आम्ही आता चाललोय. ओवी एक्सायटेड किल्ला बघायला? Happy Diwali, happy Diwali. हे निलेश सावंत आहे, यांचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. यांनी नवरात्रीच्या वेळी उत्तम असा परफॉर्मन्स केला होता महिषासूर आणि देवीचा, तो नक्की जाऊन चेक करा. आणि आता
एक मेरे लिए भी मतलब बनाओ. एक मेरा है ना, इसका होलसेल है डिस्पोजेबल का, मतलब पत्रावली वगैरह, पेपर प्लेट्स वगैरह.
बोलो ना सर. अच्छा, हाँ,
और जो कल इधर प्रोग्राम हुआ था ना, उसमें मैंने पूरा डिस्पोजेबल प्रोवाइड किया था.
क्या बात है, रिसाइकल्ड मतलब.
नितेश जैन, नितेश जैन, हाँ.
अरे वाह नितेश जी, वाह वाह वाह. उसका अपन जरूर बाद में दिखाएंगे. हाँ Thank you.
श्योर श्योर.
तो काल पाऊस पडला म्हणून हा किल्ला झाकून ठेवला होता आणि महाराजांना आम्ही सुखरूप घरी नेलं होतं. पण आता तुम्हाला दाखवायसाठी खास आम्ही परत पुन्हा एकदा सेटअप करतोय आणि आमची ओवी पण मदतीला लागली. हळू ओवी, किती जणांनी मिळून बनवला हा किल्ला? अकरा जणांनी. क्या बात. आणि किती दिवसात बनवला?
दोन दिवसांमध्ये
दोन दिवसात. वा, दोन दिवसात.
अजून दहा मुलांची हुई आहे, फक्त मुलींनी बनवलेलं आहे.
हा, क्या बात आहे, स्पेसिफिकली मुलींनी बनवलेला आहे. वा वा, मग सगळ्या मुली पाहिजे आपल्याला इकडे. अकरा अकरा दिसत नाहीत पण. अरे ही बघ, ही कशी लाजते. तर मस्त असा सगळ्या मुलींनी मिळून बनवलेला असा हा Sindhudurg Killa. मी याचा क्लोजअप सिनेमॅटिक शॉट पण दाखवेन तुम्हाला, पण आता पूर्ण हा सेटअप होऊ द्या आधी. सो किल्ला रेडी होतोय आता, मावळे सगळे लागलेत आणि आता मी तुम्हाला क्लोजअप सिनेमॅटिक शॉट दाखवतो. चला. सो मित्रांनो, माझा तुम्हाला किल्ला दाखवून झालेला आहे, पण मला आपल्या three A three B Raj Vaibhav N X building मधल्या मुलींबद्दल खूप कौतुक वाटतं आणि तेवढाच अभिमान सुद्धा वाटतो, कारण फक्त दोन दिवसात त्यांनी शिवरायांचा Sindhudurg Killa एवढ्या प्रेमाने आणि एकतेने तयार केला आहे. हे खरंच खूप जबरदस्त आहे. तुमच्या मेहनतीला आणि कलात्मकतेला सलाम. जय जिजाऊ, जय शिवराय. अजून कोणाला काय बोलायचंय?
जय जिजाऊ, जय शिवराय. आमच्या आर व्ही एन एक्स मधील बालकलाकारांनी गडकिल्ला हा दिवाळी सणानिमित्त गडकिल्ला, Sindhudurg Killa आणि ही संस्कृती आणि ही कला जोपासण्याचं काम केलेलं आहे. त्यांना या बालकलाकारांना साथ मिळाली असे इव्हेंट ग्रुपचे मुख्य समिती प्रमुख सन्माननीय निलेशजी सावंत सर यांचं देखील आम्ही कौतुक करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिव. निलेश सावंत, निलेश सावंत हे बघा इकडे आहेत. यांना तर तुमची यांची ओळख मी तुम्हाला मगाशी करून दिलीच आहे. पण आता शिवरायांना मानवंदना म्हणून या राजवैभव एन एक्स मधल्या मुली गारद म्हणून दाखवणार तुम्हाला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती.
सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेशित न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय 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 शिवाजी महादेव जय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या मुलींच्या उत्साहाला आणि या जोशला. वा. आणि आपल्या इकडे बाकी मंडळी पण आली आहेत त्यांना प्रोत्साहन द्यायला. वा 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 वा, छान. टाळ्या एकदा पुन्हा स्वतःसाठी, एकदा परत पुन्हा एकदा टाळ्या.
आमच्या सोसायटीतील Raj Vaibhav N X three A three B मधील ह्या मुलांनी जो किल्ला बनवला आहे त्याचं श्रेय त्या निलेश सावंत
यांच्या मार्गदर्शनाखाली
यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे सोसायटीतील सदस्य करंजकर साहेब त्यांनी भरपूर मेहनत घेतली.
हम्म
आज त्यांचे आभार मानायला पाहिजे आणि आज ह्या मुलींना प्रोत्साहन देऊन तसेच आणि धरते करते कार्यकर्ते आपले हे करंजकर साहेब यांचे आम्ही आभार मानतो.
मंडळाचे उत्साही कार्यकर्ते सुनील करंजकर सदैव सगळ्यांच्या पाठीशी उभे राहून लहानामध्ये लहान बनून मोठ्यामध्ये मोठ्यापर्यंत साथ देऊन.
टाळ्या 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 टाळ्या.
तर मी ह्या फक्त मुलीला जस्ट बोललो की आपल्याला फक्त किल्ला बनवायचा आहे. फक्त बोललो, त्याच क्षणाला त्या लोकांनी किल्ला बनवायला सुरुवात केली. मी फक्त थोडीशी ठिणगी टाकली आणि त्या त्या लोकांनी एवढा असा जबरदस्त किल्ला बनवला तो तुम्हाला दिसत नाही, तो तुम्ही बघावा कसा बनवलाय. ह्याच्यामध्ये फक्त आम्ही फक्त त्यांना सांगितलं फक्त किल्ला बनवायचा आहे, तर खूप उत्कृष्ट असा किल्ला आपल्यासमोर त्यांनी सिंधुदुर्ग बनवलाय. तर थोडासा अजून वेळ भेटला असता तर ह्याच्यापेक्षा अजून उत्कृष्ट बनला असता.
नाही, मानलंच पाहिजे. आणि तुमचं प्रोत्साहन आणि त्या मुलींची मेहनत ह्याला हॅट्स ऑफ. सो स्वतःसाठी एकदा पुन्हा एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद. आणि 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 हो, आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना बघायचा असेल तर हा व्हिडिओ उद्या माझ्या चॅनलवर बारा वाजता पोस्ट होणार आहे. सो नक्की बघा. माझ्या चॅनलचं नाव आहे सगळंच इन मराठी. ओके, सो आ नाही नाही डाउनलोड नाही करायचं, लिंक पाठवीन, बाकी ती फॉरवर्ड तुमची करायची आहे. <laughs> चला, धन्यवाद धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद.
आज आपण येऊन आज आपण चित्रलेखा रेखाटलेली आहे, आपलं खूप खूप धन्यवाद म्हटलं.
अरे धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे. <laughs> चला, thank you.
असं सहकार्य राहून तुमचं परत.
कायम असेल, कायम असेल. <laughs> सो मित्रांनो, फायनली आम्ही घरी आलोय आणि आता आम्ही जेवायला बसतोय. I hope तुम्हाला तो किल्ला आवडला असेल आणि त्यांचा त्या मुलींचा उत्साह. पण आता हा आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आता हे एवढं चमचमीत जेवण तुम्हाला दिसतच असेल. बघा, हे ह्याच्या सगळ्याची रेसिपी आमच्या प्रणिताच्या चॅनलवर तुम्हाला दिसेलच, तीही नक्की जाऊन चेक करा. पण आता मी बसतो जेवायला आणि मग तुमच्याशी बोलतो. ओके, सो माझी मालवणी फिश थाळी रेडी आहे. आता मी हे जेवतो, तोपर्यंत ओवी व्हिडिओ एंड करेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.